हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. आजचा ब्लॉग हा डायरेक्ट तुम्हाला रस्त्यावरूनच शूट करताना मी दिसते. त्याचं कारणच असं आहे की मी आले आहे मार्केटला. तर आज शनिवार आहे, तर शनिवारचीच आहोंना सुट्टी असते. मग घरातल्या छोट्या मोठ्या किंवा स्वतःसाठी छोट्या मोठ्या ज्या पण वस्तू लागतात त्या आम्हाला शनिवारीच टाईम मिळतो. कसं त्यांच्याकडे गाडी आहे तर मग गाडीवर पटकन मार्केटला जाऊन ज्या पण वस्तू घ्यायच्या आहेत त्या खरेदी करता येतात. आणि हो, नंतर मग मी गेली एका ज्वेलरी शॉपमध्ये 1 ग्रॅम गोल्डच्या सोनचाफा म्हणून. तर तिथे मी का गेली, तिथे कोणती वस्तू खरेदी केली हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला सांगणार आहे. सो व्हिडिओ हा कंटिन्यू करा, खूप छान झालेला आहे डेली रुटीनमधला माझा. आणि त्यानंतर मग आम्ही आलो मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये टेन्शन घेऊ नका, आजारी वगैरे असं कोणी नाही आहे. पण माझं नेहमीचं जे मी यूज म्हणजे पिते ना, जे मेदारी सिरप म्हणून आहे, जे माझ्या हेल्थसाठी खूप गुणकारी ठरलं आहे मला, तर मग ते घेण्यासाठी आम्ही आलेलो. ते संपलेलं होतं तर म्हटलं आहो ना, म्हटलं चला आता आलोच आहे बाहेर, तर मग ते पण घेऊन घेऊया. तर मग अशा प्रकारे अशी छोटी मोठीशी अशी शॉपिंग करायची होती. मग तिथून निघालो आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर मग पहिल्यांदा तर फक्कडचा असा चहा ठेवला. आहो तर बाहेरच्या बाहेरच सोडून लगेच गेले, कारण शनिवारीसुद्धा त्यांना म्हणजे शनिवारच त्यांना मिळतो ना फक्त, की बाहेरचे काय कामं असतील किंवा फ्रेंड्सला वगैरे भेटायचं वगैरे असेल तर मग ते कामं करण्यासाठी आहो निघून गेलेत. पण मग मला तर चहा प्यायचा होता, जबरदस्त अशी तलप आलेली होती चहाची. तर या तुम्ही पण चहा प्यायला या. जास्त गोड चहा वगैरे मी करत नसते, आवडतच नाही मला गोड वगैरे चहा. तर मग या तुम्ही पण चहा घ्यायला. बाकीच्या गप्पा ह्या आपण चहा पिता पिता करूया. मला निवांत असाच चहा प्यायला आवडतो आणि डोक्यामध्ये विचार तर चालूच आहे की स्वयंपाक काय करायचा. संध्याकाळचे आता 6 वाजत आलेले, तर आता पहिले स्वयंपाक काय करायचा त्याचा विचार करते. त्याआधी सगळं क्लीन वगैरे करून घेते. तुम्ही म्हणाल सिंगच्या इथे आपला पॅड काय करतो, स्टडी पॅड काय करतोय ना, पण मग तो आहे ना मी असं मोबाईल सेट वगैरे करण्यासाठी ठेवत असते. मला जागाच नाही किचनमध्ये व्यवस्थित अशी म्हणजे मोबाईल सेट करण्यासाठी, तर जिथे ॲडजस्ट होईल तसं तिथे करते. तर आता फायनली फ्रीजमधून मी शेवग्याच्या शेंगा ह्या काढून ठेवलेल्या आहेत आणि मुंगाची डाळसुद्धा भिजत टाकलेली आहे. माझा बेत ठरला आहे संध्याकाळचा की मी शेवग्याच्या शेंगा मुंगाच्या डाळीत टाकून करणार आहे आणि पोळ्या आणि भात, आपलं रेग्युलरचं साधं नॉर्मल असं जेवण बनवणार आहे. त्याआधी म्हटलं चला या दुपारचे वगैरे भांडी वगैरे घासून घेते. किचन कसा क्लीन वगैरे केल्यानंतरच मला स्वयंपाकाला अशी मजा येत असते, स्वयंपाक करायला जरा छान वाटतं नाही का. आणि जेवढं क्लीन किचनवरती आपण जेवढं स्वयंपाक वगैरे करायला घेऊ ना, तर तेवढंच आपलं मन प्रसन्न पण राहतं आणि आपली जेवढी पॉझिटिव्हिटी ती जेवणामध्ये पण उतरते. किचनवर असं खूप सारा असा पसारा असला ना तर मग चिडचिड होते आणि मग ती चिडचिड आपल्या स्वयंपाकामध्ये उतरते आणि ते चांगलं नाही ना की स्वयंपाकामध्ये जी चिडचिड उतरली तीच आपल्या अंगी लागते आणि त्याचंच मग जे काही काय म्हणता येईल त्याला साईड इफेक्ट म्हणा किंवा काय ते आपल्या शरीराला होत असतात. त्यामुळे मी शक्यतो प्रयत्न करत असते की किचन पूर्ण स्वच्छ करून घ्यायचा आणि मगच स्वयंपाकाला लागायचं. दुपारी ही भांडी पडली होती, आहोंना बोलले होते मी घासून निघते म्हणून, पण आहो काही ऐकायला तयार नाही. त्यांना झाला तर उशीर, ते बोलले तुला काय बाहेरून सामान आज आणायचं आहे ते चल पटकन, म्हणून दुपारी मी ही भांडी काही घासू शकली नाही. तर माझा असा किचन असा मस्तपैकी आता स्वच्छ झालेला आहे. संध्याकाळचे 6 वाजले होते ऑलमोस्ट. तर मग म्हटलं चला दिवाबत्तीची वेळ पण झालेली आहे, त्याच्याच आधी आपण आता पूर्ण घराला वगैरे झाडू मारून घेऊया. मी काय करते ना की संध्याकाळच्या वेळेस आहे ना हॉलमधून किचनमध्ये म्हणजे हॉलमधून गॅलरीपर्यंतचं झाडून घेते आणि सकाळी गॅलरीतून हॉलकडे झाडत येत असते. तर याचं कारण पण आहे, ते मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आणि मग दिवाबत्तीची वेळ झालीच होती, तर त्याआधी म्हटलं चला फ्रेश वगैरे होऊन घेऊया आणि मग छानपैकी दिवाबत्ती वगैरे करायला घेऊया. मग आता मी हे असे 4 एक दिवे लावलेले आहेत, एक आपल्या देव्हाऱ्यामध्ये, एक स्वामी समर्थांच्या इथे, परत एक दारामध्ये लावते आणि एक तुळशी मातेजवळ मी दिवा लावत असते. त्यानंतर मग डेली रुटीनमध्ये माझ्या संध्याकाळची जी असते ना आरती, तर त्यावेळेस मी आपली गणपतीची आरती, शंकर भगवानजींची आरती आणि कालभैरव अष्टक ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या करत असते. छान वाटतं, प्रसन्न वाटतं. कालभैरव अष्टक वाचल्यानंतर तर मला खूपच छान वाटतं. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मग त्यानंतर लागली मी स्वयंपाकाला, आपल्या बांगड्या वगैरे काढून. काय करणार ना, मला बांगड्या वगैरे घालून स्वयंपाक अजिबात जमत नाही. मागे लग्नामध्येच तो जो तुम्ही जो ग्रीन कलरच्या ज्या बांगड्या बघितल्या असतील ना, पूर्ण अशा 3 डझन बांगड्या भरलेल्या मी. म्हटलं बापरे, आता एवढ्या बांगड्या भरून मी कसं आवरणार ना, पण आवरावं लागलं. सारख्या काढ घाल पण करता येत नव्हत्या. 4-5 दिवस मी त्या बांगड्या घालूनच स्वयंपाक केला. माझंच मला माहिती मी कसा तो स्वयंपाक केला असेल, कसं ते पीठ मळलं असणार आहे. असो, पण मग आता घरी आहे त्यामुळे आता कोणी म्हणजे असं काही नाही कोणी बोलायला वगैरे, म्हणून मग बांगड्या वगैरे मी सहसा वापरतच नाही. तर चला आता इथे बोलता बोलता माझं पीठ वगैरे पण मळून झालेलं आहे आणि मग मी आता घेते शेंगा सोलायला.
तर शेंगा मी ह्या चिरून वगैरे ठेवलेल्याच होत्या आणि मी बंद डब्यामध्ये ठेवते ना, तर तुम्हाला सांगते मी ह्या 4-5 दिवस तरी मला झाल्या असतील ह्या शेंगा आणून, पण जशाच्या तशा मस्त फ्रेश वगैरे राहतात. तर ही ट्रिकनी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. करतच असाल माझ्या छानशा अशा सुगरणी मैत्रिणीचे सुगरण अशा, तर त्या करतच असतील, पण मी पण करते, तर मला त्याचा फायदा हा होतो. तर चला आता माझ्या शेंगा वगैरे पण सोलून वगैरे झालेले आहे. आता मी भाजीला जी फोडणी असते ना त्याची तयारी करायला घेते, शेंगा वगैरे धुवून घेते. तर आल्याला पहिल्यांदा मी जेव्हा चहा घेतला ना, तर चहा घेऊन झाल्यानंतर मग मी आधी ड्रेस चेंज करून घेतला, कारण व्हाईट ड्रेस होता आणि त्याशिवाय बाहेर जाण्याचा ड्रेस होता. आपले घरचे कपडे वेगळे असतात, बाहेर जाण्याचे कपडे पण हे वेगळे असतात. तर म्हटलं चला पहिले आता कपडे वगैरे चेंज करून घेते आणि मगच कामाला लागते. आणखीन काय सांगायचं म्हटलं तर फ्रेंड्स असं आहे की मी जी पण आता 1 ग्रॅम गोल्डची जी वस्तू घेतली आहे ना, तर ती वस्तू ना मला ॲक्च्युली 2-3 वर्ष झाले मला ती घ्यायची होती. खूप दिवसापासूनची चाललं होतं माझं की घ्यावं म्हणून, कारण डायरेक्ट गोल्डची घेण्याची तेवढी तर ऐपत सध्या नाहीच आहे. सोनं प्रचंड महाग होत चाललं आहे, त्यामुळे तेवढे घेण्याची तर आपल्या ऐपत नाही आहे. त्यामुळे मग ती वस्तू घेण्याची म्हणजे 2-3 वर्षापासून चाललं होतं की घ्यायची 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 म्हणून. आज आहो बोललेच की चल पेमेंट झालेलं आहे, तर पेमेंटमधून थोडीशी ॲडजस्टमेंट करून, म्हणजे खरं सांगायला गेलं ना तर त्याच्यातून 10-10, 20-20, 100-100 असे रुपये बाजूला टाकून जे पण काही माझ्याकडे किंमत साचली होती त्या किमतीमध्ये ती वस्तू बसणार होती. त्यामुळे मग सहजच आहोंना म्हटलं की चला घेऊया आपण, नाही का. तर ती काय वस्तू घेतली हे व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला माझी आता भाजीला फोडणी पण देऊन झाली आहे आणि आता मी घेणार आहे पोळ्या करायला. फ्रेंड्स, तुम्हाला माझे व्हिडिओ, माझे डेली व्लॉग, dailyruting वगैरे कसं वाटतंय, माझ्या किचन टिप्स कशा वाटल्या त्या मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखीन तुम्हाला काय माझ्या डेली रुटीनमध्ये बघायला आवडेल ते पण मला सांगा. कसं आहे ना फ्रेंड्स की नवीन नवीन चॅनल ओपन केलेलं आहे, तर तुमच्याकडनंच मला मोटिवेशन मिळणार आहे. तुमचं जर माझ्या चॅनलला प्रेम, खूप सारं असं प्रेम दिलं तर नक्की मी सक्सेस होईल. खूप मोठं स्वप्न बघितलं आहे यूट्यूब चॅनलवर काहीतरी करण्याचं, तर प्लीज तुमचा सपोर्ट हा खूप गरजेचा आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला माझं आता आवरून झालेलं आहे आणि भाजी पण ऑलमोस्ट शिजत आलेली आहे. तर मी आता पुन्हा आता हे सगळे भांडे वगैरे सगळे घासून घेते आणि मग आहो आले की मग जेवायला बसणार. त्याआधी मी तुम्हाला सांगणार आहे, हां, टेन्शन घेऊ नका, मी काय परचेस केलं ते मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर माझा किचन असं स्वच्छ झालेला आहे. तर चला.
व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत बघत आला असाल तर तुम्हाला मी मागच्या म्हणजे आपलं व्हिडिओच्या याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की 1 ग्रॅम गोल्डमध्ये मी काय घेतले हे मी तुम्हाला पुढे सांगते ते. तर तुमची जी सस्पेंड किंवा आतुरता आहे ती अजून मी जास्त ताणत नाही किंवा लांबवत नाही, तर मी तुम्हाला दाखवते काय घेतलं आहे. म्हणजे ज्या ज्या मॅरिड ज्या स्त्रिया आहेत, मॅरिड ज्या लेडीज आहेत, तर त्यांच्या सर्वात आवडतीचा दागिना म्हणजे काय, मंगळसूत्र, बरोबर ना? तर तेच आज मी परचेस केलेलं आहे 1 ग्रॅम गोल्डचं. तर मी ते तुम्हाला आधी दाखवते ते. तर हे बघा, तर हे बघा 1 ग्रॅम गोल्डमध्ये मी ही शॉर्ट असं मंगळसूत्र घेतलेलं आहे. याची डिझाईन बघू शकता तुम्ही, अशा वाट्या आहेत आणि मध्ये असे काळे मणी वगैरे आहेत. तर कसं वाटतंय मंगळसूत्र, छान आहे ना? मला तर भयंकर आवडलं, आहोंची चॉईस आहे. तर कसं वाटलं मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपल्या आजची माझी छोटीशी शॉपिंग झाली आणि बाकी तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी स्कार्फ वगैरे घेतला आहे. आता उन्हाळा पण चालू होईल तर मग स्कार्फ हा गरजेचाच असतो. मी बिना स्कार्फचं कधीच बाहेर निघत नाही, कारण की कसं स्किनचे प्रॉब्लेम्स होतात, वांगचे डाग यायला सुरुवात होते, त्यामुळे काळजी तर घेतलीच पाहिजे ना स्किनची. त्यामुळे मग ते जरा स्कार्फ पण घेतले, व्हिडिओमध्ये तसे तुम्ही बघितलेच. आता हा कॉटनचा मस्तपैकी सॉफ्ट असा स्कार्फ घेतला आणि हा जो आहे हा पण एक घेतला येल्लो कलरचा, हा आहे ना, मला फारच आवडला. म्हटलं याचा 2 in 1 use होऊ शकतो नाही का आपल्याला, म्हणजे ओढणी पण होऊ शकते याची. तर अशा पद्धतीचा आहे हा, याची ओढणी पण होऊ शकते आणि स्कार्फ पण आपण बांधू शकतो. तर 2 in 1 याचा यूज होता म्हणून मग मी तो पण घेतला. तर अशी छोटी मोठीशी माझी शॉपिंग होती. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घेत राहा. बाय.